नमस्कार मंडळी, व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो. मात्र व्यक्तीचा जन्म महिनाही स्वभावासाठी तसेच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. जानेवारी ते डिसेंबर या सर्व 12 महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असतो हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जानेवारी महिना 1. या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. 2. यांना शिकायला आणि शिकवायला आवडते. 3. इतरांच्या कमतरतेकडे जास्त लक्ष देतात. फेब्रुवारी महिना 1. या महिन्यात जन्मलेली माणसं ही बुद्धिमान आणि चतुर असतात. 2. आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनतही करतात. 3. ही नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. यांचा परिवार तसेच मित्र परिवारही फार मोठा असतो. मार्च महिना 1. या महिन्यात जन्मलेली माणसं आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात. 2. यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. हे यात अतिशय शांतप्रिय असतात. 3. ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. एप्रिल महिना 1. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारे असतात. 2. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांना मदत करण्यात नेहमी तत्पर असतात. 3. यांना धाडसी कामे करायला आवडतात. यांची स्मरणशक्तीही चांगली असते. मे महिना. ज्यांचा जन्म मे महिन्यात झाला आहे ती माणसे थोडी जिद्दी स्वभावाची असतात. 2. यांचे विचार स्थिर असून इतरांना स्थळ प्रभावित करतात. 3. ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. यांना राग लवकर येतो. जून महिना 1. ज्या लोकांचा जन्म जून महिन्यात झाला आहे त्यांना चांगली दूरदृष्टी असते. 2. सतत नवीन गोष्टी त्यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधित जास्त विचार करत असतात. 3. अत्यंत संवेदनशील असतात तसेच सतत बोलणारेही असतात. जुलै महिना 1. या महिन्यात ज्यांचा जन्म झाला आहे त्यांना समजून घेणे थोडे अवघड जाते. 2. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या असतात. 3. ही माणसे खूप प्रामाणिक आणि भाविक असतात. इतरांची चिंता करतात. लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कोणालाही माफ करीत नाहीत.
ऑगस्ट महिना 1. या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसमुख स्वभावाची असतात. 2. यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांची काळजी करतात. 3. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. यांना धाडशी कामे करायलाही खूप आवडतात. सप्टेंबर महिना 1. ज्या लोकांचा जन्म सप्टेंबर महिन्यात झालेला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. 2. इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात. त्यांची स्मरणशक्तीही चांगली असते. ही माणसे फार बुद्धिमान असतात, तसेच विश्वासू आणि प्रामाणिकही असतात. ऑक्टोबर महिना 1. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा मारायला खूप आवडतात. 2. यांना नवीन मित्र करायलाही खूप आवडतात आणि यांना प्रवास करायलाही खूप आवडतो. 3. यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. यांना स्वप्नाच्या दुनियेत रमायला खूप आवडते. नोव्हेंबर महिना 1. या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. 2. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते. 3. या महिन्यातील व्यक्ती कधीही हार मानत नाहीत, मात्र मनमिळावू असतात. डिसेंबर महिना 1. डिसेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळावू असतात. 2. यांना खेळायला आणि गप्पा मारायलाही आवडतात. हे फार महत्त्वाकांक्षी असतात. 3. यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे यांचे प्रत्येकाशी पटते. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.